नमस्कार, One Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण भरली वांगी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी ही भरली वांगी आज आपण बनवणार आहोत. त्याचबरोबर चिरलेली वांगी पाण्यात न ठेवता ती काळी पडू नयेत म्हणून खास ट्रिक मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघत राहा. चला तर मग वेळ न घालवता लगेच recipe ला सुरुवात करूया. तर आजची ही भरली वांगी करण्यासाठी सुरुवातीला एका खलबत्त्यामध्ये थोडंसं वाटण करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी पाव वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे. सुकलेलं खोबरं मी इथे घेतलंय, ते या खलबत्त्यामध्ये टाकूयात. यानंतर 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या यामध्ये टाकूयात आणि त्यानंतर अद्रकचे 4-5 तुकडे यामध्ये टाकूयात आणि आता एक खलबत्त्यामध्ये कुटून घेऊया. तर हे बघा, अशा प्रकारे खलबत्त्यामध्ये मी हे कुटून घेतलेलं आहे. आता वाटण तयार आहे. आता आपण मसाला तयार करून घेऊयात. तर आजच्या या भरली वांगीमध्ये आपण जो मसाला भरणार आहोत तो मसाला बनवून घेऊयात. तर त्यासाठी एखादा बाउल किंवा एखादं छोटंसं ताट घ्यायचे. तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे. आता या बाउलमध्ये अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घेऊयात. तर इथे बघा, मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतले. तर हे कूट जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठं पण कूट मी इथे घेतलेलं नाहीये. आता शेंगदाण्याचं कूट घेतल्यानंतर पाव चमचा हळद यामध्ये टाकूयात. एक छोटा चमचा लाल तिखट यामध्ये टाकूयात. तर त्याचबरोबर एक छोटा चमचा पांढरे तीळ यामध्ये टाकूयात. तर इथे मी कच्चेच तीळ वापरलेले आहेत, तुम्ही भाजून सुद्धा तीळ यामध्ये वापरू शकता. आता यानंतर एक छोटा चमचा काळं तिखट यामध्ये टाकूया. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. आणि यानंतर सुरुवातीला आपण जे वाटण केलेलं होतं ते वाटण यामध्ये टाकूयात. साधारण 1 ते 1.5 चमचा हे वाटण आहे ते घालूयात. आणि आता चवीनुसार मीठ यामध्ये टाकूया. आता हे जे आपण टाकलेले सर्व कोरडं साहित्य आहे ते सर्व हाताने आधी मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर थोडंसं पाणी ओतायचं यामध्ये. तर यामध्ये जास्त पाणी नाही ओतायचं, कारण जास्त पातळ मिश्रण हे आपल्याला करायचं नाहीये. तर आपल्याला वांग्यामध्ये भरता येईल अशा प्रकारचं हे मिश्रण आपल्याला तयार करायचे. हे बघा अशा पद्धतीने. तर हे बघा, एकदम अशाच प्रकारचं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचे. तर आता इथे वांग्यामध्ये भरण्यासाठीचं सारण तयार झालेलं आहे. आता ते साईडला ठेवूया आणि आता आपण वांगे कट करायला घेऊयात. तर हे बघा, इथे मी 4 फ्रेश वांगे अशा प्रकारे इथे घेतलेले आहेत. तर याचं सुरुवातीला देठ काढून घेऊयात. आणि जसं मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं की वांगे काळे पडू नयेत म्हणून एक मी वेगळी ट्रिक वापरणार आहे, तर ती वेगळी ट्रिकसुद्धा इथे आपण बघणार आहोत. तर हे बघा, अशा प्रकारे वांग्याचं देठ काढायचे आणि त्यानंतर वांग्याचे जे काटे आहेत ते सुद्धा काढून टाकायचे.
तर इथे बघा, मी वांग्याचे देठ आणि काटेसुद्धा काढलेले आहेत, साल काढलेली नाहीये कारण साल खायला मला आवडते त्यामुळे मी काढलेली नाहीये. आणि हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे वांग अशा प्रकारे मधून कट करून घ्यायचे आणि त्यामध्ये खराब वांग आहे का ते बघायचे आणि अशा प्रकारे वांग्याचे 4 भाग करायचे. आणि एक वांग कट केलं की लगेच यामध्ये आपण जो तयार केलेला मसाला आहे तो मसाला भरून घ्यायचा आहे, कारण वांग जर आपण कट करून तसंच साईडला ठेवलं तर त्याला हवेचा संपर्क येतो आणि लगेच ते काळं पडतं. त्यामुळे अशा प्रकारे एक एक वांग चिरून घ्यायचे आणि त्यानंतर मग त्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. किंवा तुम्ही आधी वांग्याचे देठ आणि काटे काढून ठेवू शकता, म्हणजे पटपट आपल्याला वांगे चिरून त्यामध्ये मसाला भरता येईल. आणि ही ट्रिक वापरल्यामुळे आपले वांगे काळे पडणार नाहीत. आणि हे बघा, इथे सारण आपण घट्टच ठेवलेलं आहे, त्यामुळे आपल्याला दाबून दाबून इथे सारण भरता आलेले आहे. आणि त्यामुळे काय होईल, आपण वांग्यामध्ये जो हा मसाला भरलेला आहे तो शिजल्यानंतर तो बाहेर सुद्धा येणार नाही, वांग्यामध्ये तसा ना तसा राहील. आणि वांग्यामध्ये मसाला भरून झाल्यानंतर एका ताटामध्ये ठेवून देऊया आणि त्यानंतर अशाच पद्धतीने दुसरं वांगसुद्धा आपण भरून घ्यायचं. तर हे बघा, दुसऱ्या वांग्यामध्ये सुद्धा हे सारण किंवा मसाला भरून झालाय. आता सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून घेऊया. तर इथे बघा, मी चारही वांग्यांमध्ये मसाला भरून घेतलेला आहे आणि जो राहिलेला मसाला आहे तो सुद्धा आपण पुढे भाजीमध्ये वापरणार आहोत. आता लगेच आपल्याला भाजी बनवून घ्यायची आहे, त्यासाठी कढई गॅसवर ठेवायचे. कढई तापल्यानंतर 1 ते 1.5 पळी तेल ओतायचे आणि आता तेल तापल्यानंतर लगेच यामध्ये पाव चमचा मोहरी टाकूया आणि मोहरी तडतडल्यानंतर पाव चमचा जिरे यामध्ये टाकूया. आणि आता आपण जी भरून घेतलेली वांगी आहेत ती या तेलामध्ये टाकूयात. तर चारही वांगी मी तेलामध्ये टाकून घेतली. तर आता ही वांगी तेलामध्ये टाकल्यानंतर थोडीशी खालीवर अशा प्रकारे करून घ्यायची. आणि आता तेलामध्येच ही वांगी आपल्याला वाफवून घ्यायची आहेत, त्यासाठी झाकण ठेवूयात आणि 2 मिनिट वांगी वाफवून घेऊयात. आणि एका बाजूने वांगी चांगली वाफल्यानंतर परत वांगी पलटी करायची आहेत आणि परत झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट वांगी वाफवून घ्यायची. तर इथे साधारण 5 मिनिट ही वांगी मी वाफवून घेतलेली आहेत. आता यामध्ये आपण जो मसाला केलेला होता तो थोडासा उरलेला होता तो या तेलामध्ये टाकूयात आणि हा मसाला तेलामध्ये छान परतून घेऊया. आता हा मसाला तेलामध्ये परतल्यानंतर यामध्ये आपल्याला साधारण अर्धा ग्लास पाणी ओतायचे आणि पाणी ओतताना कधी पण कोमट पाणी ओतायचे, थंड पाणी यामध्ये ओतायचं नाही.
आणि अर्धा ग्लास किंवा ही वांगी शिजण्यापुरतंच पाणी यामध्ये ओतायचे. तुम्हाला जर या वांग्याची आमटी हवी असेल तर यापेक्षा जास्त पाणी ओतलं तरीसुद्धा चालेल. तर इथे मला घट्टच ग्रेव्ही हवी होती, त्यामुळे मी इथे फक्त वांगे शिजण्यापुरतंच यामध्ये पाणी टाकते, ते सुद्धा कोमट पाणी मी इथे टाकलेलं आहे. आणि आता पाणी टाकल्यानंतर परत एकदा याला झाकून ठेवायचे आणि साधारण 5 ते 7 मिनिट ही वांगी आपल्याला शिजवून घ्यायची. आणि अधूनमधून झाकण काढून आपल्याला वांगी शिजलेत का नाही ते सुद्धा चेक करायचे. त्याचबरोबर वांगी सतत हलवायची आहेत, जेणेकरून वांगी सर्व बाजूंनी सेम शिजली जातील. त्याचबरोबर वरून सुद्धा आपण पाणी ओतलेलं आहे, त्यामुळे चवीनुसार मीठ टाकायचे. आणि लक्षात ठेवा, मसाल्यामध्ये सुद्धा आपण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे त्या हिशोबाने मीठ टाकायचे. आणि सुरुवातीपासून म्हणाल तर 10 ते 15 मिनिटांमध्ये वांगी आपली शिजतात. आणि इथे मी 15 मिनिटांनंतर चेक करते वांगी आपली शिजलीत की नाही ते. हे बघा, अशा पद्धतीने वांगी शिजलीत का नाही ते चेक करायचे. तर थोडासा थंड पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि अशा प्रकारे वांग दाबून चेक करायचे. आणि लक्षात ठेवा, वांग जास्त शिजवायचं पण नाही, जास्त गाळ वांग करायचं नाही आणि जास्त कच्चं पण नाही ठेवायचं. तर इथे वांग शिजलेलं आहे आणि ग्रेव्हीसुद्धा थोडीशी घट्ट आहे. आता गॅस बंद करूया आणि पटकन वांग सर्व करूया. तर इथे आपली चमचमीत अशी भरली वांगी तयार झाली. recipe थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.